अकोल्याचे पालकमंत्री फोन उचलत नाहीयेत, अमोल मिटकरी यांचा विखे पाटलांना टोला. मिटकरींच्या विधानावर गुलाबराव पाटील यांनी मिश्किल टिप्पणी केलेली आहे. महायुतीतील धुसफूस या निमित्ताने पुन्हा एकदा बाहेर आली आहे. राज्याचे महसूल मंत्री आणि अकोल्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील वेळ देत नसल्याची आणि फोन उचलत नसल्याची राष्ट्रवादीचे अमोल मिटकरी यांनी तक्रार केली आहे.
मी आमदार झालो तेव्हापासून दुसरे पालकमंत्री पाहतोय. पूर्वी बच्चू कडूंचं काम खूप चांगलं होतं आमच्या जिल्ह्यामध्ये, पण आता विखे पाटील आले, साहेब आले तेव्हापासून कोणी कोणाचा वाली नाही आणि प्रशासनावर पण सुद्धा कोणाची पकड राहिलेली नाही. त्यांना अनेकदा फोन केले, त्यांच्या रॉयल स्टोन नावाच्या तिथल्या निवासस्थानावर फोन केले, त्यांचे जेवढे ओ एस डी आहेत, पी एस आहेत, प्रांत त्यांच्यासोबत आहेत, त्या सर्वांना फोन केले, स्वतः साहेबांच्या नंबरवर दोन फोन केले, ते लागले नाहीत तर शिर्डीचे त्यांचे काही कार्यकर्ते आहेत त्यांना फोन केले, मात्र कोणीही तिथं प्रतिसाद दिला नाही.
मला माहित नाही, पण त्यांनी मला कधी फोन केला नाही. मी आम्ही तर सगळ्यांचे फोन उचलतो.